राहुरी म्हटलं की आठवतं ते म्हणजे सुप्रसिद्ध कृषी विद्यापीठ आणि दुसरं म्हणजे तनपुरे आणि कर्डिले यांच्यातील राजकीय शीतयुद्ध. 2009 आणि 2014 अशा दोन्ही वेळेस झालेल्या तनपुरे विरुद्ध कर्डिले यांच्यातील लढतीत तनपुरे यांनी चेहरे बदलले, पण निवडून आले ते कर्डिलेच. सलग दोन टर्म पराभवाची सल सहन करत असताना तनपुरे पुत्र prajakt tanpure हे 2019ला निवडणूक रिंगणात उतरले आणि जिंकले देखील. तनपुरे कुटुंबाचा 15 वर्षाचा राजकीय वनवास संपला आणि prajakt tanpure यांच्या रूपानं कुटुंबाचा राजकीय वारसा पुढे घेऊन जाणारा चेहरा तनपुरे कुटुंबाला मिळाला. prajakt tanpure सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्यांचे विरोधक shivajirao kardile हे भाजपात. त्यामुळे 2019 प्रमाणे यंदाही राहुरीत तनपुरे विरुद्ध कर्डिले असा संघर्ष बघायला मिळणार असला तरी raju shete हे नाव ऐन निवडणुकीच्या तोंडावर धुमाकूळ घालू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीत ही जागा भाजपला सुटणार असली तरी अजितदादांचा राहुरीच्या जागेसाठी असणारा आग्रह आणि शिवाजीराव कर्डिले अजितदादा भेट हा सगळा सिक्वेन्स पाहता अजितदादा राहुरी मतदारसंघात गेम चेंजर ठरू शकतात. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत prajakt tanpure विरुद्ध शिवाजी कर्डिले अशी सरळ लढत होईल की अजितदादांच्या काही वेगळ्या भूमिकेमुळे राहुरीच्या निवडणुकीला नवा राजकीय रंग लागेल. लोकसभेच्या पराभवानंतर सुजय विखे पाटील चालू सिच्युएशन बघत राहुरीतून आमदारकीसाठी ट्राय मारतील. या सगळ्या सीनमध्ये raju shete कितपत प्रभावी राहतील त्याचाच घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तसं बघायला गेलं तर rahuri vidhan sabha मतदारसंघावर तनपुरे कुटुंबाचा वर्चस्व राहिला. baburao tanpure, prasad tanpure आणि सध्या prajakt tanpure अशी एकाच कुटुंबातील तिसरी पिढी सध्या राहुरी विधानसभेवर वर्चस्व गाजवते. पण याच तनपुरे कुटुंबाचा राजकीय डाऊनफॉल सुरू झाला तो 2009 साली. मतदारसंघाची नव्याने पुनर्रचना झाली. राहुरी, नगर, पाथर्डी अशा तीन तालुक्यातील काही गावांचा मिळून सध्याचा rahuri vidhan sabha मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत एकमेकांना आमनेसामने भिडले ते राष्ट्रवादीकडून prajakt tanpure विरुद्ध भाजपकडून शिवाजी कर्डिले. मात्र मतदारसंघ बदलल्यानंतर कर्डिले यांनी आपल्या नात्या गोत्यांचा राजकीय गोतावळ्यांची बेरीज करत त्याला शिवसेना आणि भाजप युतीची साथ मिळाल्यानं राहुरीमधून कर्डिले यांनी भाजपला विजय मिळवून दिला. 2014ला मात्र युती आणि आघाडी वेगवेगळ्या लढल्यामुळं भाजपकडून शिवाजी कर्डिले तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेकडून prasad tanpure यांनी आपल्या पत्नी usha tanpure यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. मात्र झालेल्या चौरंगी लढतीत मतविभाजनाचा फायदा कर्डिलेंना झाला आणि ते सलग दुसऱ्यांदा राहुरीतून आमदार झाले. मात्र 2019ला तनपुरे विरुद्ध कर्डिले अशी समोरासमोर लढत झाली. त्यात राष्ट्रवादीकडून prajakt tanpure तर दुसऱ्या बाजूला भाजपकडून तत्कालीन आमदार शिवाजीराव कर्डिले हे निवडणुकीच्या रिंगणात होते.
राहुरीतून आमदारकीची हॅट्रिक मारण्याचा चान्स कर्डिलेंसाठी चालून आला होता. मात्र मागील 2 टर्मचा वचपा काढत अखेर तनपुरे कुटुंबातील तिसऱ्या पिढीच्या प्राजक्त तनपुरे यांनी आमदारकीवर ठाण मांडलीच. पण राहुरीची राजकीय विभागणी जाम इंटरेस्टिंग आहे. लोकसभेसाठी राहुरीची 64 गावं अहमदनगर लोकसभा मतदारसंघात येतात, तर देवळाली प्रवरा आणि 32 गावं shirdi लोकसभा मतदारसंघात येतात. हीच गावं विधानसभेला shrimarpur मतदारसंघात मोडतात. थोडक्यात काय, राहुरीला 2 खासदार आणि 2 आमदार लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात हे मोठं आश्चर्य. लोकसभा निवडणुकीला प्राजक्त तनपुरे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा म्हणजेच nilesh lanke यांचा फ्रंटलाईन प्रचार केला होता. राहुरीतून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड मिळालं नसलं तरी आपल्या प्रभाव क्षेत्राखालील मोठं मतदान त्यांनी nilesh lanke पाठीशी लावलं. त्यामुळं राहुरीत यंदा कट टू कट लढत होणार असं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला कर्डिले यांनी ही निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या त्या सर्व हालचाली करायला सुरुवात केली. श्रीगोंद्यासोबतच आपला पारंपरिक मतदारसंघ राहुरीतूनही निवडणूक लढवण्याची चाचपणी त्यांनी सुरू केली. श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हे प्रकृतीच्या कारणामुळे निवडणुकीतून बाजूला गेले, तर श्रीगोंद्यातून लढता यावं म्हणून त्यांनी आपली टीम तयार ठेवली आहे. सोबतच राहुरीतही ते उमेदवारीसाठी लक्ष देऊन आहेत. या सगळ्यात भाजपच्या shivajirao kardile यांनी अजितदादा यांची घेतलेल्या भेटीनं मतदारसंघात पुन्हा नव्या चर्चांना तोंड फुटलंय. राहुरी तालुक्यातील डॉक्टर baburao दादा तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संबंधानं ही चर्चा सुरू झाली आहे. हा कारखाना बंद पडल्यानं तो थकीत कर्जापोटी जिल्हा सहकारी बँकेने ताब्यात घेतलाय. तो भाडेतत्वावर अजितदादांनी चालवण्यास घ्यावा या संदर्भात चर्चा झाली असल्याचं स्पष्टीकरण कर्डिले यांनी दिलं असलं तरी कर्डिलेंच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्याबाबत खलबत झाली असल्याची शक्यताही यावेळेस नाकारता येत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शरद पवार विरुद्ध अजित पवार, घड्याळ विरुद्ध tutari अशी कट टू कट राहुरीची निवडणूक होऊ द्यायची यावर महायुतीचा आणि स्पेसिफिकली कर्डिलेंचा भर दिसतोय. 2014ला तिकीट वाटपाच्या कार्यक्रमात jayant patil आणि अजित पवार यांच्यातील अंतर्गत संघर्षामुळे तनपुरे यांचं तिकीट कापण्यात आलं आणि अजितदादांनी हट्टाने shivaji gade यांना तिकीट दिलं. तेव्हा तनपुरे कुटुंब हे राष्ट्रवादीवर आणि विशेषतः अजितदादांवर नाराज होतं. पुन्हा ते राष्ट्रवादीत आले असले तरी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांचं शरद पवार गटासोबत राहणं हेच अजितदादांसोबत असणार याचा अंतर्गत वैरावर शिक्कामोर्तब करतं. राष्ट्रवादी शरद पवारांसोबत राहिलेल्या आमदारांना धडा शिकवण्यासाठी अजितदादांनी मोर्चेबांधणी आतापासूनच सुरू केले. त्याचाच एक भाग म्हणून कर्डिलेंना राष्ट्रवादीत घेत ते तनपुरे यांचं राजकीय वर्चस्व मोडीत काढू शकतात. पण अगदीच उघड उघड बोलायचं झालं तर राहुरीत सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूनं म्हणजेच तनपुरे यांच्या बाजूनं वातावरण दिसतंय. जिल्हा बँकेचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर कर्डिले मतदारसंघापासून थोडे दुरावले होते. ते कोणत्या पक्षाकडून कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याबाबत अद्याप संदिग्धता असल्यामुळं आपली भूमिका जर त्यांनी लवकर स्पष्ट केली नाही तर याचा मोठा फटका कर्डिलेंना येणाऱ्या विधानसभेला बसू शकतो.
2009 आणि 2014चा निकाल पाहिला तर तिरंगी किंवा चौरंगी लढतीत मतविभाजनाचा फायदा हा कर्डिले यांना झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र 2019ला कर्डिले विरुद्ध तनपुरे अशी फेस टू फेस लढत झाल्यामुळं तनपुरे यांचा विजय सोपा झाला होता. आता हे सगळं पाहता मतदारसंघातून आघाडीची म्हणजेच तनपुरे यांची 25 ते 30 हजार मतं खाणारा भाजप पुरस्कृत तिसरा अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरण्याची चर्चा भाजपचा गोटात सुरू असल्याची सध्या माहिती मिळते. त्यात सर्वात फ्रंटला नाव येतं ते म्हणजे रामचंद्र उर्फ raju shete यांचं. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेटे यांचा मतदारसंघातील तरुण पिढीवर वर्चस्व आहे. त्यातही मराठा मतं शेटे यांच्या पारड्यात पडली तर त्याचा अर्थातच तनपुरे यांना मोठा लॉस सहन करावा लागू शकतो. manoj jarange patil यांच्या प्रभाव क्षेत्राखाली जर शेटे यांना उमेदवारी मिळाली तर राहुरीत एक खमका तिसराच प्रतिस्पर्धी कर्डिले आणि तनपुरे यांना आव्हान देताना दिसू शकतो. त्यामुळं मनोज जरांगे फॅक्टर राहुरीत विधानसभेला निर्णायक ठरू शकतो असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये. यासोबतच माजी आमदार chandrashekhar kadam आणि त्यांचे पुत्र देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष satyajit kadam हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळं निवडणूक दुहेरी, तिरंगी की चौरंगी होते, मनोज जरांगे फॅक्टर, अजितदादांच्या राष्ट्रवादीची भूमिका, संभाव्य बंडखोरी, मतदारसंघातील गटातटाचं राजकारण हे ज्यांच्या बाजूने झुकेल तो राहुरीचा आमदार होईल एवढं मात्र फिक्स. बाकी तुम्हाला काय वाटतं, rahuri vidhan sabha मतदारसंघाचा 2024चा आमदार कोण होतोय? shivaji kardile, prajakt tanpure, raju shete, satyajit kadam यापैकी विधानसभा निवडणुकीत गुलाल कुणाला लागतोय? या सगळ्याबद्दल तुमचा कौल कुणाच्या बाजूने ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.